खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale हे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आल्यास जमा आहे, फक्त औपचारिकता बाकी आहे. तरी सुद्धा गाफील न राहता बूथ कमिटीवर जाऊन तत्परतेने काम करावे असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan यांनी केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व मित्र पक्षांचे satara लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांच्या karad येथील मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी शिवसृष्टी संकुल, शनिवार पेठ, दत्त चौक, karad येथे सायंकाळी साडेपाच वाजता संपन्न झाले. या कार्यक्रमास माजी मुख्यमंत्री आमदार pruthviraj chavan, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार आनंदराव पाटील, माजी पंचायत समिती सभापती देवराज पाटील, मानसिंगराव जगदाळे, हिंदूराव पाटील, नगरसेवक फारुख पटवेकर, मजहर कागदी, मच्छिंद्र सकटे, karadचे उपनगराध्यक्ष जयवंतराव पाटील, मलकापूरचे नगराध्यक्ष सौ नीलम एडगे, उपाध्यक्ष मनोहर शिंदे तसेच karad व मलकापूरचे सत्तारूढ आघाडीचे तसेच लोकशाही आघाडीचे सर्व नगरसेवक व पदाधिकारी उपस्थित होते.
अशा पद्धतीची मैत्री आपण करत आहात. तुमच्या मैत्रीला आणि रात्री तुम्ही ज्या सगळ्या स्तरातल्या लोकांना बरोबर घेऊन चाललाय या सगळ्यांना सलाम करून आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं, कार्यालयाच्या निमित्तानं माझं मनोगत मी संपवतोय. तुम्ही हाक मारा तिथं.
राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार आपल्या सर्वांचे आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांच्या karad येथील जनसंपर्क कार्यालयाच्या या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित माजी मुख्यमंत्री आदरणीय pruthviraj chavan बाबा, या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील, आदरणीय आनंदराव पाटील नाना, कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन आज पार पडलेलं आहे. निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर karad तालुका व परिसरातील सर्व आपल्या सर्व कार्यकर्त्यांना या कम्युनिकेशन करण्यासाठी म्हणा किंवा एकमेकाशी संवाद साधण्यासाठी, एकमेकांच्या संपर्कासाठी आज या स्टँडच्या लगत असं हे कार्यालयाची जागा ही निवडण्यात आली. आणि या जागा निवडत असताना ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा या परिसरातून स्टँड परिसर जवळ आहे, शहरामध्ये सुद्धा तसंच पाहायला गेलं तरी मध्यम भागामध्ये येतोय. त्यामुळं कुठे याला जात असताना सर्व कार्यकर्त्यांच्या संपर्काच्या दृष्टिकोनातून आज हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आदरणीय बाबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे.
इथून आज अर्ज भरल्यापासून जे एकंदर जे नियोजन आहे त्या परिसराचं किंवा कार्यकर्त्यांचं एकमेकांची काही सूचना असतील, संवाद असतील व त्यांनी आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
udayanraje bhosale, त्याचबरोबर आमदार पाटील, आमदार आनंदराव पाटील, मच्छिंद्र तट्टे सर, जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील, राजा satara लोकसभा मतदारसंघातील आघाडीचे उमेदवार यांच्या कार्यालयाचं आज आपण तिकडे उद्घाटन करतोय. त्याला जमलेले आपण सर्व काँग्रेसचे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते. आज या karad शहरातल्या कार्यालयाची उद्घाटनाचा कार्यक्रम आणि त्यानंतर लगेच दक्षिण कराडच्या बूथ कमिट्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक तर बाबासाहेब पटेल झालेली आहे त्या ठिकाणी. या सर्व बूथ कार्यकर्त्यांची बैठक मेळावा आता थोड्या वेळाने सुरू होणार आहे. तिथं सगळी गर्दी जमलेली आहे म्हणून आपला फार जास्त वेळ घेणार नाही. आजच्या या karad तालुक्याच्या आणि karad शहराच्या अतिशय धोक्याच्या ठिकाणी असलेल्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करून आपण या निवडणुकीमध्ये कुणालाही काही या निवडणुकी संदर्भात, आपल्या उमेदवारीच्या संदर्भात, महाराजांच्या कार्यक्रमाच्या संदर्भात, महाराज नसले तर कार्यक्रम कसे कसे होणार आहे याची सर्व इत्थंभूत माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. तिथं संपर्क कार्यालयामध्ये सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी असतील, फोन असेल, त्यामुळे काही कार्यक्रमाबद्दल काही संभ्रम असायचा तर काही कारण नाही. नाहीतरी आपण आता व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून किंवा एस एम एसच्या माध्यमातून आज कार्यक्रम कोणाला माहित नाही असं कोणी काही म्हणायचं आता काही या ठिकाणी सोय नाही. तिथं सातारला बरंच आम्ही काही बोललो, तर नंतर जी सभा होणार तिथे बरंच काही बोलायचं. पण ही जी लढाई आहे ती मला वाटतं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अस्तित्वाची आहेच आहे, पण या महाराष्ट्रामध्ये कुठला विचार यापुढे अस्तित्वात राहणार आहे? ज्या जातीवादी विचाराला आपण हद्दपार केलं आणि त्या जातीवादी विचाराला हद्दपार करून भारतानं एक आपलं संविधान निर्माण केलं आणि त्या संविधानाच्या आधारावर आपण जी राज्यघटना तयार केली त्या राज्यघटनेवर आपण राज्य करतोय आणि ज्यामुळं हजारो वर्ष गुलामगिरीमध्ये पडलेला देश एकदम गेल्या सत्तर वर्षामध्ये स्वाभिमानाने परिपूर्ण असलेला एक ताकदवार देश म्हणून पुढे आले. ते कारण एकमेव असं आहे, या संविधानामध्ये, या घटनेमध्ये जी जादू आहे, एक सिंपल साधी कल्पना आहे की या देशातल्या सगळ्या नागरिकांना समान अधिकार, कोणीही उच्च नीच कुठं काय असेल तर काही त्यामध्ये भेदभाव होणार नाही. त्यामुळे प्रत्येकाला माझा देश आहे, याचा मी नागरिक आहे, मला इतरांसारखे सर्व अधिकार आहेत, हक्क आहे, आणि देशाचं संरक्षण करायचं, या देशाचा विकास करायची माझी जितकी जबाबदारी तितकी शेजारच्याची आहे. ही जी कल्पना आहे त्या एका साध्या कल्पनेमुळे आज मगाशी सांगितल्याप्रमाणे हजारो वर्ष गुलामगिरीत असलेला देश एकदम अचानक महाशक्ती व्हायला लागलेला आहे. आणि आज तिसरी चौथी आर्थिक महाशक्ती झालेला आहे, शस्त्रास्त्राच्या दृष्टीने आपण एक महाशक्ती झालेला आहे. आणि ही जी व्यवस्था आपण या संविधानातून केली, या सर्वधर्म समभावातून केली, समतेच्या विचारांना लोकशाहीवादी विचारातून केली, त्या विचाराला आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून धोका निर्माण झालेला आहे. आणि भारतीय जनता पक्षाने संघवाले जे आहेत त्या देशाला पुन्हा एकोणीसाव्या शतकाकडे घेऊन आलेले आहेत. आणि ही खरी मूळ विचाराची लढाई आहे. त्यामुळं आज udayanraje निवडून आल्याचाच जमा आहे. आज आपण satara चा मोठा मोर्चा पाहिला असेल तर मला वाटतं गेल्या वेळी विक्रमी मतांना आले, आता तो विक्रम देखील या वेळेला मोडला जाईल, कारण आमची खऱ्या अर्थाने आघाडी झालेली आहे. आणि आज satara ला आपण बघितलं तर मतदारसंघातील सर्व आमदार, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्व जिल्हा परिषद सदस्य, सर्व नगरपालिकेचे सदस्य आपले सर्व मतभेद बाजूला ठेवून की आपली कुठली तरी मोठी लढाई लढतो, आपल्या घरावर शत्रूचं आक्रमण झालेलं आहे, मग आपले घरातले वाद आहेत ते आपण बाजूला ठेवू, ते नंतर बघू, पण आज या बाहेरच्या आक्रमणाला आपल्याला तोंड दिलं पाहिजे या भावनेनं आज सगळा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा सामान्य सैनिक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारातून तयार झालेला हा काँग्रेसचा कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरलेला आहे. आणि मला वाटतं की आपण अर्थात निश्चय विजय विजय निश्चित होणार आहे म्हणून बेसावध राहून चालणार नाही. मागच्यापेक्षा या वेळेला पक्षाचा उमेदवार आहे, मागच्या वेळेला कोणीतरी काही कुठलं खून घेतले होते, काय झालं, त्यावेळेला पक्षाचा उमेदवार ताकदीने जे लढणार आहेत, सर्व सरकारची ताकद त्यांच्या मागे उभी राहणार आहे. म्हणून कोणीही ही nivadnuk सोपी आहे असं समजू नका. प्रत्येक दिवस रात एक करून आपल्याला अटीतटीची लढाई करायची आहे. आणि शेवटी मताधिक्य किती मिळते यावरही आज हवा बदललेली आहे याचा संदेश जाणार आहे. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची महाराष्ट्रातली पहिली सभा काल झाली, वर्ध्याला झाली. त्या सभेमध्ये निम्म्यापेक्षा चाळीस टक्क्यापेक्षा जास्त गर्दी नव्हती. सगळ्या चॅनलनी दाखवलं की आता मोदी लाट उसरायला लागलेली आहे आणि स्वतः पंतप्रधान इतके नर्वस झाले की त्यांनी आपला पाच वर्षाचा कार्यकाळ, आपल्या पाच वर्षातली उपलब्धी काय केलं, पुढे काय करणार आहे हे बोलायचं सगळं विसरून गेलं. ही वैयक्तिक टीका ती देखील पवार साहेबांच्यावर, अजितरावांच्यावर वैयक्तिक टीका करून आज पंतप्रधान पदाला न शोभेल असं वर्तन करून आज त्यांनी ते भाषण केलं. आता गर्दी कमी होती म्हणून कदाचित त्यांच्यावर तो परिणाम झाला असेल, पण पंतप्रधानांकडून आमची ही अपेक्षा नव्हती. ही विचाराची लढाई आहे, पंतप्रधान ही व्यक्तींची लढाई करण्याचा प्रयत्न करतायत. मला आपल्या सर्वांना कृपा करून सांगायचं, आपण गल्ली गल्लीमध्ये, चहाच्या दुकानामध्ये, कुठं बस स्टँडमध्ये, कुठं आपण गप्पा मारत बसणार आहे, काय होतंय इथं, काय होतंय तिथं, काय होतंय, चर्चा करत बसतो. तर आज लोकसभा nivadnuk याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही विषय, एस टी मध्ये बसा, गाडीत बसा, कुठं घोडामध्ये बसा, याच्याशिवाय दुसरा विषय नाही. त्या विषयामध्ये मोदी जाणून बुजून ही व्यक्तींची लढाई करतायत. मग कोणाला कोण तुमचा माणूस असणार आहे, कोण पंतप्रधान, काय कोण, आणि व्यक्तींना टीका करून ही व्यक्ती ती व्यक्ती आपण पाहिलेलं आहे. कृपा करून व्यक्तीच्या टीकेमध्ये अडकू नका. ही मुद्द्यांची लढाई, ही इश्यूंची लढाई, ही लढाई आपल्याला ते काँग्रेस पक्षाने आज जो जाहीरनामा, देशाचा जाहीरनामा दिलेला आहे, ज्या जाहीरनामामध्ये देशातल्या वीस टक्के गरीब कुटुंबांना वर्षाला बहात्तर हजार रुपये देण्याचं, महिन्याला सहा हजार रुपये थेट बँकेत जमा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आता हे अवास्तव आश्वासन नाही आहे, हे मोदींच्या पंधरा लाखासारखं आश्वासन नाही आहे, त्याचा सगळं गणित आम्ही केलेलं आहे. त्याला तीन लक्ष साठ हजार कोटी लागणार आहेत. ते खर्च करण्याची ऐपत आज देशामध्ये निर्माण झालेली आहे. त्याला ते दहा पंधरा वीस वर्षापूर्वी शक्य झालं नसतं, आज ते शक्य आहे. आणि त्यामुळे एका झटक्यामध्ये देशातलं दारिद्र्य नष्ट करून टाकायचं हा धोरणात्मक निर्णय आमच्या पक्षाने घेतलेला आहे, युपीए सरकारने घेतला, आमच्या आघाडीने घेतलेला आहे. मला वाटतं की तुम्ही हे मुद्दे लोकांच्यापर्यंत नेले पाहिजे, व्यक्तींच्या मध्ये अडकू नका. ही व्यक्ती अशी आहे, ती व्यक्ती अशी आहे. आज आपण मगाशी पाहिलं असेल महाराष्ट्रात काय झालं, साम दाम दंड भेद, फायली काढल्या, कुंडली तुमची आमच्याकडे आहे, तुम्हाला हे बघतो, तुम्हाला ते बघतो, कुणाला धमकी, कुणाला दहशत, कुणाला तुम्हाला.